खासदार संजय भाऊ देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त कारंजा येथे दिव्यांगांची तपासणी शिबिरे. Washim यवतमाळ लोकसभा मतदारसंघाचे खासदार संजय भाऊ देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त ठिकठिकाणी दिव्यांग तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. त्यातील एक भाग म्हणून सत्तावीस एप्रिल रोजी कारंजा येथे शिबिर घेण्यात आले. हे तपासणी शिबिर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोळी कारंजा येथे घेण्यात आले. या शिबिराचे आयोजन सामाजिक न्याय व अधिकारी मंत्रालय, भारत सरकार, नवी दिल्ली, भारतीय कृत्रिम अंग निर्माण निगम कानपूर व मुंबई जिल्हा प्रशासन यवतमाळ Washim व ईश्वर देशमुख फाउंडेशन चिंचोली यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले होते. दिव्यांग बंधू भगिनींसाठी एक डी आय पी योजनेचे शिबिर तसेच साठ वर्षांवरील ज्येष्ठ नागरिकांसाठी राष्ट्रीय वयोश्री योजना आर व्ही आय योजनेअंतर्गत मोफत सहाय्यभूत साधने वाटण्यासाठी पूर्व तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सर्वप्रथम खासदार संजय भाऊ देशमुख यांच्या हस्ते शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. त्यानंतर खासदार संजय देशमुख उपस्थित दिव्यांनी व वयस्कर प्रत्यक्ष भेटून आस्थेने चौकशी केली आणि भविष्यात सुद्धा शासन स्तरावरून दिव्यांग बांधवांसाठी सुखसोयी उपलब्ध करून देण्याचे आश्वासन यावेळी दिले. यावेळी कारंजा मानोरा विधानसभेतील शेकडो नागरिकांची पूर्व तपासणी करण्यात आली. या शिबिराला शिवसेनेचे पदाधिकारी, शिवसैनिक, आल्मिको संस्थेचे टीम व दिव्यांग बांधव.